नमस्कार भावा बहिणींनो, बघा आता सकाळचा टाइम आहे. सुमित्रा आता का लागली आता स्वयंपाक कराले. एवढ्या सकाळी काऊन स्वयंपाक करत आहे बा तू?
कामाले जायचं आहे ना वावर, रानामध्ये लई सारे कामं पडले.
हा.
हो.
कामं राहतेच प्रत्येकाले.
म्हणून आता स्वयंपाक करता सकाळी सकाळी.
हा, बघा काय काय बनवलं सुमित्रानं. काय बनवलं तू ना?
तर वरण फोडणी दिला, भात बनवला आणि पोळ्या बनवत आहो.
पोळ्या इथे का चुकू चुकू जात आहे मित्रांनो, कारण तर हे कणिक कंटोच्या गव्हाचे असल्यामुळे पटल्यावर म्हणजे थोडशा होता काळा काळा. सुमित्रा म्हणे व्हिडिओ नका काढू म्हणे, पोळ्या बरोबर होत नाही म्हणे. पहिलं चांगलं असतं तर मी चांगली कणिक घेतली असती म्हणे. आता का मित्रांनो, जे आहे ते दाखवायचं, का चांगलं ना वाईट याच्यात. बघा आता हे काही तुम्ही राग मानू नका, कारण ते कंटोचे गहू आहे, पोळ्याच बरोबर येत नाही. मस्त वरण बनवलं का तू ना?
हो.
हा, तुरीचं वरण मित्रांनो. तर मित्रांनो कसं आहे, आता आम्हाला जायचं आहे वावरामध्ये, म्हणजे आम्ही पराठ्या काढतो आता वावरामध्ये. आता या आपल्या चॅनलवर व्हिडिओ आपले हे छोटे छोटे आता व्हिडिओ आता येणार आहे, 2-3, 2-3 मिनिटाचे व्हिडिओ, कारण तर आम्हाला कामाला जायचं आहे. त्यामुळे हां, आपल्याकडे तसे लई व्हिडिओ काढू नये म्हणा जुने पुराणे, पण कसं आहे, नवीन नवीन टाकणं होते, जुने व्हिडिओ तसेच राहते. कधी कधी मी दोन दोन तीन तीन व्हिडिओ एका दिवशी काढतो, पण आता कामं धामं असल्यामुळे असं ठरवून टाकलं. लई लोकांना, पूर्ण गावातल्या लोकांना पराठ्या काढून टाकल्या, माया पराठ्या राहिल्या काढायच्या. कवळी थांबाचं म्हणलं उन्हाळा गेला वाढत. आमच्या विदर्भामध्ये भयानक उष्णता असते मित्रांनो. आता सकाळपासूनच ऊन थोडंसं आता ऊन लागायला लागलं चांगल्या प्रकारे. मग 7-8 वाजता तर चांगलं ऊन लागते. आमच्या विदर्भामध्ये भयानक उष्णता असते. तर आता जातो आता कसं आम्ही आता वावरामध्ये, व्हिडिओसुद्धा काढतो मित्रांनो आपल्या पराठ्या काढण्याचे. तर आमचे व्हिडिओ पाहत जावा मित्रांनो, लाईक कमेंट करत जावा आणि चॅनलले सबस्क्राईब करून ठेवा नवीन असाल तर. पाहत जावा आमचे व्हिडिओ मित्रांनो, आवडत असेल तर पाहत जावा आणि कमेंटसुद्धा करा, सांगा कसे वाटते आमचे व्हिडिओ. आता हे पटकन सुमित्राच्या पोळ्या झाले का आम्ही भरतो सुदुऱ्या आणि मग जातो वावरामध्ये, हो ना बा?
हो.
डबा भरते काका, शिदुरी बनते.
हो, शिदोरी डब्बा एकच.
हां, चटणी मटणी आता वेळ नाही हान करायला मित्रांनो. चटणी घेतली असती वावरात, थोडी बरी लागते, पण जाऊ दे, नको करू. पटकन जायचं आहे वावरामध्ये का, लई काम आहे आपल्या मागं. हो.
हो.
हो, लई काम आहे आपल्या मागं, पटकन जा लागते आता आपल्याला. आणि घाईमध्ये जा लागते पटपट आपल्याला. चला मित्रांनो, व्हिडिओ यातच थांबवतो. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.